Parbhani तालुक्यातील इंदेवाडी येथील रहिवासी असलेले VL Chandel हे बीड जिल्ह्यातील वडवणी येथील न्यायालयात सरकारी वकील पदावर कार्यरत होते. मागील आठवड्यात त्यांनी वडवणी येथे न्यायालयाच्या इमारतीत गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. या पार्श्वभूमीवर राज्यमंत्री आणि पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी इंदेवाडी येथे मयत ॲडव्होकेट चंदेल यांच्या घरी जाऊन कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली आहे. यावेळी त्यांच्यासमवेत डॉक्टर केदार खटिंग, विलास बाबरसह अनेक पुढारी उपस्थित होते. सरकारी वकील विनायक चंदेल हे 8 महिन्यापूर्वीच वडवणीच्या न्यायालयात रुजू झाले होते. 8 महिन्यापासून ते सरकारी वकील म्हणून काम करत असताना त्यांची कारकीर्द देखील चांगली राहिली होती. मात्र गेल्या आठवड्यात त्यांनी अचानक आत्महत्या केल्याचा प्रकार समोर आल्यामुळे एकच खळबळ उडाली होती. मृत चंदेल यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, 2 मुले, 2 भाऊ, 2 बहिणी असा परिवार आहे. प्रतिनिधी मुंजा लाडसह मी अबोली जोशी, DLP news, Daithana.